एक लंडनला नोकरी करणारा मुलगा आहे, त्याचे वडील आलेले आहे, ते आपल्याला मुलाच्या बाबतीत सविस्तर माहिती देतील. नाव काय मुलाचं?
अभिषेक महादेव काटे.
काटे.
हा.
आणि प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
प्रॉपर सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
सेलू. बरं, मुलाचं शिक्षण काय आहे?
अं, तो इंजिनिअरिंग झालेला आहे एस्टिमेशन मध्ये.
हा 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 आणि आता कुठं आहे जॉबला सध्या?
आता तो सध्या लंडनला आहे.
लंडनला आहे.
टी सी एस कंपनी मार्फत गेलेला आहे तो पुणे, टाटा कन्सल्टन्सीमध्ये.
हा, पुणे. बरं बरं.
आणि दोन वर्षाकरता गेलेला आहे तो.
दोन वर्ष करता गेलेले आहे.
हा, एक वर्ष त्याला झालेलं आहे, एक वर्ष एक महिना झालेला आहे.
बरं बरं. किती मुलं तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत. हा हा छोटा मुलगा आहे.
हं, हा लहान. मोठा मुलगा?
मोठा मुलगा डॉक्टर रेड्डी मध्ये सायंटिस्ट आहे आणि हा लहान.
हा हा. लहान आहे. मोठेच झालं लग्न.
मोठ्याचं लग्न झालेलं आहे.
मुली किती?
मुलगी नाही, मुलगी नाही.
मुलगी नाही. आणि तुम्ही कुठं सर्व्हिसला होताय?
मी कृषी विद्यापीठ परभणीला होतो सर्व्हिसला, सेवानिवृत्त झालेलो आहे.
आणि मिसेस तुमच्या?
विशेष जिल्हा परिषद शिक्षक आहे.
जिल्हा परिषद शिक्षक आहे.
हा.
म्हणजे तुमचं व्यवस्थित आहे.
हो, व्यवस्थित आहे.
हं? दोघांना मुलाकडे काही रुपया मागायची गरज नाही, दोघालाही पेन्शन आहे.
नाही नाही, आता पण मागतच नाही आहे आहे ते महत्वाचं.
हा ते कारण म्हातारपणाला आपली आपली सेव्हिंग पाहिजे. हा, बरं बरं, चालेल.
हा. हा, फ्लॅट बी पुण्याला घेतलेला आहे.
आता पुण्याला फ्लॅट पण घेतलेला आहे का?
हा हा, दोन महिन्यापूर्वी फ्लॅट घेतलेला आहे.
हा, बरं बरं. आ, तर काय अपेक्षा, कशी मुलगी पाहिजे तुम्हाला?
मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर पाहिजे, त्याच्याबरोबर जाणारी पाहिजे. एक्सटेन्शन जर झालं त्याच्याबरोबर जाणारी पाहिजे.
हा, पाहिजे, बरोबर.
समजा जर झालं तर, नाही तर पुण्यामध्ये जॉब आहेच, येणार आहे.
हा, नाही झालं तर पुण्यात एक वर्षानंतर तो पुण्यात येणार आहे,
आणि जर एक्सटेन्शन वाढलं तर परत जाईल.
परत जाईल.
तर त्याच्याबरोबर मनाची तयारी त्याची पाहिजे.
मग मुलीची मनाची तयारी तशी पाहिजे. हा हा. बाकी काही मोठी अपेक्षा?
नाही नाही, अपेक्षा नाही काय.
काहीच अपेक्षा नाही.
नाही, मुलगी सुंदर पण.
हा, सुंदर तर प्रत्येकाला अपेक्षित असते.
हा हा, ते कॉमन.
हा हा, असं कोणी म्हणतच नाही आम्हाला सावळी मुलगी पाहिजे, जाडजूड पाहिजे.
नाही नाही, कोणची पाहिजे <laughs> नाही.
हा हा, सगळ्याला सुंदर मुलगी पाहिजे, काय अडचण नाही.
हा.
अं, प्रत्येकाला आता जोडा देवाने नेमलेला आहे.
द्या.
प्रत्येकाला आपल्या कार्यातून मनाजोगी सुंदर अं, चांगली मुलगी भेटावी हीच मी तर देवाजवळ हीच प्रार्थना करतो.
हा. हा. हम्म,
हं? आणि भेटेल.
भेटेल.
तुमचा मुलगा चांगला असेल तर तुम्हाला मुलगी चांगलीच भेटणार.
मुलगा चांगला आहे.
आणि मुलगा चांगला आहे, हा, आणि परदेशात नोकरीला आहे, पुण्यात फ्लॅट आहे, हेच लागतं आजकाल.
हा, नंबर एक. हा हा, म्हणजे
पुण्यात फ्लॅट लागतो, नोकरी लागते आणि आई वडिलाला पेन्शन लागतं. म्हणजे म्हातारपणाला अं, जबाबदारी नको आजकाल.
महिना दोन महिन्याने बुक केलाय. हा.
म- कोणी जबाबदारी आजकालचे मुलं घ्यायला तयार नाही, मुली बी घ्यायला तयार नाही.
हा, मुलानेच बुक केला तो. हा हा, लंडनवाले मुलानेच केलेलं आहे.
मुलांनीच बुक केला का? हा हा, त्याच्या त्याच्याच नाव लागतो नाही ना?
आपलं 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 काहीच नाही, त्यानेच केलं.
हा, त्यांनीच केला का? बरोबर. कारण आज तेच लागतं आजकाल.
हा,
कसं आहे, भाऊ असले ते असले तर मग वाटा होतो, त्याच्यामुळे ज्यांनी त्याच्या ज- पगारातून जे ते हप्ता भरतोय.
त्याच्या त्याच्या नावावर सगळे.
असं आहे का? चालेल चालेल, काय अडचण. तुमची माहिती युट्यूबला इन्स्टाला टाकतो, ज्यांना ती आवडली ते माझ्याशी संपर्क करतील, त्यांना आम्ही तुमचा फोटो बायोडाटा शेअर करू.
बर. हा. हो.
हं? आणि तुम्हाला लंडनला जाणारी किंवा पुण्यात नोकरी करणारी इंजिनियर मुलगी देतो.
हा, हा, पाहिजे.
हं?
चल, माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी. तसेच माझा मुलगा पार्थ, त्याचा संपर्क नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस.